नमस्कार मित्रांनो, जय माता दी. तर आम्ही आज जातोय नामपूरला, कारण आमचे नवरात्रीच्या सातव्या दिवशी रोट असतात देवीचे, त्यामुळे आम्ही नामपूर जायला निघालेलो आहे. रस्त्यात आम्हाला खूप पाऊस लागला आणि नाले, नदी नाले सगळे वाहत होते. तर हे अशा प्रकारे बघू शकता की नद्या किती भरून वाहत आहे आणि नालेही त्याचप्रमाणे भरलेली होती. आदल्या दिवशी खूप पाऊस झालेला होता, त्यामुळे हे असे वातावरण निर्माण झालेले होते. तर हे बघा, नदी किती भरलेली आहे. तर हे तुम्ही बघू शकता, नामपूर जाताना लागलेलं दृश्य आहे. तर हे आलं आमचं देवाचं घर. तर आम्ही गेल्यानंतर देवाच्या घरी पाया पडायला गेलो. तर हे आमचं देवाचं घर नवीनच बांधकाम झालेलं आहे आता. एकदम छान अशी सजावट केलेली आहे, लाइटिंग वगैरे लावून, फरशी वगैरे पण छान लावलेली आहे. तर हे अशा प्रकारे आमचं देवाचे घर आहे. तर आम्ही जात असतो दर नवरात्रीला अधूनमधून देवाच्या घरी पाया पडायला आणि सगळे भाऊबंदकी मिळून आम्ही एकाच ठिकाणी रोट बनवत असतो. तर रोट आम्ही कशा प्रकारे बनवतो तर तुम्ही आता पुढे बघू शकता. तर आता आम्ही पीठ मळून घेतलेलं आहे गव्हाचं आणि पोळी लाटायला घेतलेली आहे. गुळाचं पाणीही ठेवलेलं आहे. तर पोळी आम्ही खूप जाड अशी लाटतो, जेणेकरून आम्हाला ती चुंगता येईल. तर ही बघा, अशा प्रकारे गरम गरम ती पोळी चुंगायची असते. पोळी जर गार झाली तर ती चुंगता येत नाही. तर अशा प्रकारे ही पोळी चुंगून झालेली आहे. आम्ही त्यांना चुंगे असे म्हणतो. तर असे राऊंड करून घेतलेले आहेत सगळे. आता त्यात आपण हे साहित्य टाकूया. त्यासाठी गूळ, खसखस, खोबऱ्याचं किस अशा प्रकारे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर आपण आता खोबऱ्याचं किस टाकूया, खसखस, तूप, गूळ बारीक किसून घेतलेला आहे ते टाकूया. हे रोट आम्ही वर्षातून एकच वेळा बनवतो देवीच्या नैवेद्यासाठी आणि खायला पण खूप छान असे लागतात. तर हे बघा, अशा प्रकारे सगळे रोट बनवून घेतलेले आहेत. आता अशा प्रकारे गुळाचा पाक सोडत आहोत. हे रात्रभर भिजल्यावर सकाळी खूप छान लागतात खायला.
तर तुम्हाला आमचे देवीचे रोट कसे वाटले नक्की सांगा. आता हे आमचे देवाचे भगत आहेत, ते देवासमोर मान देतात. त्यानंतर आम्ही रोट पूजायला घेतो. तर हे बघा, आता सगळ्या भाऊबंदकीच्या बाया जमलेल्या आहेत रोट पूजण्यासाठी. आता प्रत्येकजण ज्याचे ज्याचे रोट घेऊन पूजायला आलेला आहे. आता आम्हीही आमचे रोट पूजून घेतलेले आहेत. सगळे एकत्र असा हा कार्यक्रम बनवतो आणि जेवायलाही एकत्र बसतो. त्याच निमित्ताने सगळे भाऊबंदकी एका दिवशी एकत्र येतात. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.